हा यांच्या सांडपाण्याचा पाईप खाली आहे.
सांडपाण्याचा पाईपासाठी घातलेला आहे. याच्यात सांडपाण्याचा पाईप अजून घातलाच नाही, नुसता घालून ठेवला आणि हा तिसरा पाईप आहे.
पाईप घातलाय.
दरवेळेस त्यांचं असंच चालू आहे आणि आता एवढा खड्डा आहे.
एवढा खड्डा आहे आतमध्ये. आणि याच्यावरून आता पाण्याचं पाणी थांबलं, खड्डा तर लोकांना दिसणारच नाही. मग हे काम लवकरात लवकर करावं आणि तात्पुरती नाही पाहिजे, आम्हाला जसा रस्ता पाहिजे त्याप्रमाणे करून द्यावा. नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभाग देवगड या लोकांनी एक वर्षापूर्वी हा रस्ता दाभोळ तिठा ते पोखरबाव इथपर्यंत रस्ता बनवलेला. वारंवार तक्रार करत होतो, रस्ता व्यवस्थित झालेला नाही, म्हणजे ज्या टेंडरप्रमाणे रस्ता पाहिजे त्याप्रमाणे झालेला नाही. त्याचा उदाहरण मी देतो. हा रस्त्याचा खड्डा बघा एवढा मोठा झाला आहे. हे 15 दिवसापूर्वी इथे आमच्याच वाडीतला एक मुलगा पडून जरा ॲक्सिडेंट झाला पण वाचला तो. पण आता हाच खड्डा बघा केवढा मोठा झाला. इथून आतून इथले चर्मकरवाडींचा खालून पाईप जातोय, तो आहे, त्याच्यावरती माती टाकतात, सारखी मातीने बुजवतात, परत पाऊस पडला का तो परत उखडला जातो. माझी मनसेतर्फे तालुका अध्यक्ष म्हणून एक सार्वजनिक बांधकामाला विनंती आहे, विनंती की 2 दिवसात हा खड्डा बुजला पाहिजे, नाहीतर मनसे तुमच्या कार्यालयात येऊन जो आंदोलन करेल ना मनसे स्टाईल, ते तुम्हाला दिसेल. तर यावर लवकरात लवकर 2 दिवसात कारवाई करावी.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.